श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे आदर्श सुनबाई. गजर वाजला आणि श्रद्धाच्या डोळ्यांनी क्षणभर झोपेचा विराम घेतला. पहाटेचे 4:45. बाजूला झोपलेले कुणीच नव्हते. तिच्या आयुष्याचं ते एकटेपण परत जाणवलं. परदेशात गेलेला नवरा रोहित मागच्या 2 वर्षांपासून कामासाठी दुबईत होता. त्याचं येणं कधी होईल हे अजून ठरत नव्हतं. ती एकदम उठून बसली. दिवस लांबच लांब असायचा, पण सुरुवात अजिबात उशिरा चालत नसे. आधी गॅसवर दूध ठेवलं, मग हळूहळू आवरायला सुरुवात केली. डब्बा, नाश्ता, पाण्याच्या बाटल्या, सासूबाईंना चहा, सगळं एका तालात. "आई." आरवचा आवाज ऐकून ती एक क्षण थबकली. तो 10 वर्षांचा आणि त्याची बहीण परी 7 वर्षांची. दोघंही अजून अंथरुणातच लोळत होते. ती हसून म्हणाली, "झालं ना सुरू? उठ लवकर, नाहीतर शाळा चुकेल." तिने दोघांना कुशीत घेतलं. या दोन जीवांसाठीच तिचं जग होतं. सासरेबुवा आंघोळ करून शेजारच्या ओट्यावर बसले होते. सकाळी सकाळी त्यांनी रामरक्षा म्हटली आणि मग वृत्तपत्रात डोळे खुपसले. सासूबाई मात्र दमल्या होत्या. त्यांची तब्येत हलकीशी बिघडलेली होती. रक्तदाब आणि मधुमेह, त्यामुळे औषधांची वेळ चुकायला नको. श्रद्धाने त्यांच्यासाठी उकळून गरम पाणी दिलं. मग टिफिन पॅक करत करत परीचे केस विंचरले, आरवची गणिताची वही तपासली आणि शेवटी स्वतःचा लॅपटॉप बॅगमध्ये टाकला. 8 वाजता ती स्वतः तयार झाली. साडीसारखा कुर्ता आणि गडद रंगाची ओढणी. दररोज घाईचा युनिफॉर्म. "आई, तू येणार ना आजच्या खेळासाठी?" परीनं विचारलं. तिला क्षणभर ओझं वाटलं. "मी येईन गं," असं ती फक्त बोलू शकली. पण मनात कुठेतरी ठाऊक होतं, वेळ मिळणं कठीण आहे. सासऱ्यांना सांगितलं, "बाई आल्यावर ती धुणे व भांडी करताना तिच्याकडून स्वच्छ करून घ्या." ऑफिसमधला दिवस तसाच धावपळीतला. कामाचे कॉल्स, रिपोर्ट, एक टीम मीटिंग. मॅनेजरने एका नव्या प्रोजेक्टची जबाबदारी तिच्यावर टाकली होती. ती नाही म्हणाली नाही, कारण ती कधी म्हणूच शकली नाही. दुपारी जेवताना तिने आपल्या मोबाईलमध्ये रोहितचा मेसेज पाहिला. "व्हिडिओ कॉल करूया का रात्री? तुला बोलायचं होतं ना?"
तिने एक हळवं स्मित केलं. एकटं आयुष्य चालवत असताना असं एखादं छोटं वाक्यसुद्धा आधार वाटायचं. संध्याकाळी घरी परतल्यावर पुन्हा एक फेरी सुरू झाली. मुलांच्या अभ्यासाचं निरीक्षण, जेवण बनवणं, सासूबाईंचं तापमान बघणं, सर्व काही तिने एका रुटीनमध्ये बांधलं होतं. पण दररोज तो रुटीन तिचा संयम तपासत राहायचा. परीनं विचारलं, "आई, तुझं ऑफिस इतकं मोठं का असतं?" श्रद्धा हसली, "कारण तिथून आपलं घर चालतं." सासूबाईंनी तिचं कौतुक करत म्हटलं, "तुझ्यामुळेच हे घर अजून एकत्र आहे." ती काहीच बोलली नाही. डोळे भरून आले होते. रात्री 10:30 वाजता सगळं आवरून ती बाल्कनीत बसली. हातात एक कप गरम दूध. समोर झोपलेल्या बिल्डिंगच्या गॅलरीत इतर कुटुंबं एकत्र बसलेली दिसत होती. एखाद्या गॅलरीत पती-पत्नी गप्पा मारत होते. एखादी आजी नातवंडांशी खेळत होती. आणि तिच्या मनात पुन्हा एकटा पण मजबूत श्रद्धेचा चेहरा. व्हिडिओ कॉलवर रोहित दिसला. त्याच्या आवाजात काळजी होती. "तू थकली आहेस, नाही का?" श्रद्धा फक्त हसली. "थकायची सवय झाली आहे आता. थांब अजून थोडे दिवस, मग मी येतोय कायमचं. मग तुझं खंबीरपण थोडं मी उचलतो." ती काहीच बोलली नाही. तिच्या डोळ्यांतून अश्रू गळाले. नजरेतून लपवतच ती म्हणाली, "घर सावरायला प्रेम लागतं आणि थोडं खंबीर मन." शुक्रवारची सकाळ. श्रद्धाने डोळे उघडले तेच एक विचित्र शांततेत. घड्याळात पाहिलं. 6 वाजले होते. आरव आणि परी अजून झोपलेले. पण सासरेबुवा उठले नव्हते, हे तिला खटकलं. ती पटकन उठली आणि हॉलमध्ये आली. तिच्या सासूबाई सोफ्यावर झोपलेल्या होत्या. चेहऱ्यावर थोडी बेचैनी होती. डोळे उघडे होते, पण हालचाल नव्हती. "आई?" श्रद्धाने घाबरून विचारलं. सासूबाईंनी हळू आवाजात उत्तर दिलं, "डोकं दुखतंय, चक्कर येत आहे." श्रद्धाने कधी नव्हे इतक्या घाईने पाणी आणलं. रक्तदाबाची मशीन आणली. बीपी खूपच कमी होता. सासऱ्यांनाही उठवलं. त्या दोघांचं वय 70 पार झालं होतं, पण एकमेकांची काळजी ते अजूनही घेत होते. "आपण हॉस्पिटलला जावं का?" सासऱ्यांनी विचारलं. "हो, पण तुम्ही दोघेच जाऊ शकत नाही. मी सुट्टी घेते आज," श्रद्धा म्हणाली.
ऑफिसला कॉल करून तिने दिवसभराची रजा घेतली. पण रजा म्हणजे विश्रांती नव्हे, हे तिला माहीत होतं. मुले अजून झोपलेली होती. त्यांचं काही चुकू नये म्हणून तिने डबा केला, पाणी भरलं, वह्या पाहिल्या आणि मग सासूबाईंना गाडीने डॉक्टरांकडे घेऊन गेली. हॉस्पिटलमध्ये गर्दी होती. 3 तास गेले चाचण्यांमध्ये. डॉक्टर म्हणाले, थोडं स्ट्रेस, थोडं वय आणि थोडं दुर्लक्ष झालेलं आहे. औषधं देतो, पण विश्रांती आवश्यक आहे. श्रद्धाने डॉक्टरकडे एकटक पाहिलं. विश्रांती? ही गोष्ट इथे कोणाला मिळते? दुपारपर्यंत सासूबाईंची तब्येत स्थिर झाली. घरी परत आल्यावर त्यांनी सरळ अंथरूण गाठलं. श्रद्धाने त्यांना गरम सूप दिलं, औषधं वेळेवर दिली. पण घरातलं सगळं आता तिच्या खांद्यावर. मुलं शाळेतून आली. परीक्षा जवळ आल्या होत्या. आरवचं गणित कमजोर होतं, परीचं वाचन. ती एकाच वेळी शिक्षक, आई आणि नर्स होती. त्या संध्याकाळी जरा वेळ मिळाला म्हणून श्रद्धा बाल्कनीत उभी राहिली. डोकं भारी होतं, मनात विचारांची गर्दी. रोहितचा फोन आला, "आईची तब्येत आता कशी आहे?" "थोडी स्थिर आहे, पण काळजी लागून राहिली आहे," ती म्हणाली. "तुला हवंय का मी काही दिवसांसाठी रजा घेऊन यावं?" श्रद्धा थोडा वेळ गप्प राहिली. मग म्हणाली, "नको, तुझं काम महत्त्वाचं आहे. मी आहे ना." हे वाक्य बोलताना तिला कळून चुकलं की ती सवयीनेच हे उत्तर देत आहे. ती आता सवयीनेच सर्व काही झेलत होती. रात्री जेवण झाल्यावर आरव तिला विचारतो, "आई, तू दमतेस का?" ती हसते, "दमणं म्हणजे काय रे?" "म्हणजे दिवसभर पळत असतेस, अजिबात ओरडत नाहीस, रडत नाहीस." श्रद्धाच्या डोळ्यांत अचानक पाणी तरळलं. तिने ते लपवलं आणि मुलांच्या केसांतून हात फिरवत म्हणाली, "आई रडली तर सगळं थांबेल. मग घर चालेल का रे?" दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा तीच घाई. मुलांच्या शाळेसाठी आवरणं, सासूबाईंच्या गोळ्या, सासऱ्यांचं वृत्तपत्र आणि स्वतःच्या ऑफिसचं ऑनलाईन लॉगिन. ऑफिसमधला कामाचा तणाव दिवसेंदिवस वाढत होता. मॅनेजरने एका महत्त्वाच्या प्रोजेक्टमध्ये तिचं नाव दिलं होतं. घरचं ओझं आणि ऑफिसचं दडपण एकाच वेळी. त्या दिवशी मॅनेजरने विचारलं, "तू ऑफिसला परत येणं शक्य होईल का?
किती दिवस वर्क फ्रॉम होम करणार आहेस? ती म्हणाली, माझे सासू-सासरे आजारी आहेत, मुलं लहान आहेत, सध्या शक्य नाही. मॅनेजर म्हणाली, मला समजतंय, पण टीमला तुझी उपस्थिती हवी आहे. श्रद्धा गप्प होती. तिच्या डोक्यात फक्त एकच विचार, टीमला मी हवी आहे, पण घराला कोण? दिवस संपतो, पण तिचं मन निवांत होत नाही. रात्री झोपताना ती स्वतःलाच विचारते, मी एकटी हे घर चालवतेय, पण मी स्वतःला हरवत चाललेय का? मुलांचं गोड हसू, सासऱ्यांचा धन्यवाद म्हणणारा स्पर्श, सासूबाईंच्या डोळ्यांचं समाधान याच गोष्टी तिला टिकवून ठेवतात. पण तिच्या आतल्या श्रद्धाला कुणीतरी विचारावं वाटतं, तुझ्या मनाला काय हवंय? रविवारची सकाळ. श्रद्धा अजून झोपेत होती, पण घर मात्र जागं झालं होतं. स्वयंपाकातून सासरे करत असलेल्या चहाचा वास, परीचा खिदळणारा आवाज, आरवचं काहीतरी वाचल्याचं मोठ्यानं उच्चारण. आई, उठ ना, आज खेळायला जायचंय. आई, आजच्या वर्तमानपत्रात माझं नाव आहे, पाहशील? ती हसत उठली. डोळे अर्धवट उघडलेले, पण चेहऱ्यावर थकल्याचं चिन्ह अजून होतं. रात्री चार वेळा सासूबाईंच्या औषधासाठी उठावं लागलं होतं आणि झोप पूर्ण झाली नव्हती. ती उठून ती मुलांना जवळ घेत म्हणाली, माझी मुलं किती छान! आज काय विशेष आहे? आरवने वर्तमानपत्र तिच्यासमोर फडफडत धरलं. शाळेच्या हस्ताक्षर स्पर्धेत नाव आलंय. तिने पेपरवर नाव पाहिलं आणि त्याचं कपाळ किसून घेतलं, माझा शूर सैनिक. मग सकाळचा नित्यक्रम पुन्हा सुरू झाला. ब्रश, दूध, नाश्ता, पाणी भरायचं, स्वयंपाक, कपडे धुणं आणि अर्थातच पुढच्या आठवड्याचं नियोजन. परीच्या शाळेत पालक सभा होती. क्लास टीचरला भेटायचं, असं तिच्या वहीवर लिहिलं होतं. श्रद्धा मुलांना तयार करून निघाली. मुलं आत वर्गात गेली आणि ती इतर पालकांमध्ये बसली. सर्वत्र एक ओळखीचा चेहरा दिसत होता. पतीसोबत आलेले जोडपे, त्यांच्या गप्पा, हास्य, मोबाईलमधले सेल्फी. ती तिथे एकटी. एकटी आणि तरीही पूर्ण. जेव्हा वर्गात टीचरने बोलावलं, ती आत गेली. "हॅलो मिसेस," टीचरने विचारलं. "मिसेस श्रद्धा देशमुख," ती शांतपणे म्हणाली, "तुमच्या मुलीचं वर्तन खूप छान आहे. ती थोडीशी शांत आहे, पण खूप संवेदनशील आहे." "हो, तिचं मन कोमल आहे, आईसारखं," ती हसून म्हणाली. पण हसण्यात एक धुसफूस होती. घरी परतताना ती वाटेत किराणा सामान घेऊन आली. चहा करताना सासऱ्यांनी विचारलं, "परीच्या शाळेत काय म्हणाले? टीचर खूश होत्या, पण मला वाटतं तिच्यासोबत थोडा अधिक वेळ द्यायला हवा."
ती म्हणाली. "तू देतेसच की, दिवसाचे 24 तास कमी पडतात," सासूबाईंनी शांतपणे म्हटलं. श्रद्धा फक्त हसली. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये टीम मीटिंग होती. तिच्या नवीन प्रोजेक्टबाबत चर्चा चालू होती. मॅनेजर म्हणाली, "श्रद्धा, तू लीड घेणार असशील तर तुला ऑफिसला यावं लागेल." ती गप्प झाली. सगळे तिच्याकडे पाहत होते. काही सहकर्मी, काही बॉस, काही प्रतिस्पर्धी. "माझ्या घरच्या जबाबदाऱ्या आहेत, पण मी वर्क फ्रॉम होममध्येही 100% देईन," ती ठामपणे म्हणाली. बॉसने तिला थोडाशा संदेहानं पाहिलं, पण शेवटी मान डोलावली. ती मीटिंग संपवून बाहेर आली. डोकं थोडं जड होतं, पण तिला माहीत होतं, ही देखील एक लढाई होती, जी तिला रोज लढावी लागत होती. ऑफिसमध्ये समजूतदारपणा मिळवणं हीसुद्धा एक प्रकारची जिंकलेली छोटीशी बाजीच होती. त्या रात्री आरवने विचारलं, "आई, तुला शाळा आठवते तुझी?" "हो, रोज सकाळी स्वच्छ गणवेश, डबा आणि धमाल करायचे मी. तूही तुझ्या शाळेत कर. हेच खेळायचे दिवस असतात, मनसोक्त जगायचं असतं." आरव म्हणतो, "आई, कधी कधी वाटतं बाबा आले तर जास्त मजा येईल." तिच्या काळजात टोचलं. "बाबा पण येतील, थोडा वेळ लागेल," ती म्हणाली. पण तिला स्वतःलाही खात्री नव्हती. दुसऱ्या आठवड्यात एक सामाजिक कार्यक्रम होता. सोसायटीत वयोवृद्धांसाठी सत्कार सोहळा. सासऱ्यांना तिथे बोलावलं होतं, पण ते थोडे संकोच करत होते. "तू वेळ काढू शकशील का? मला थोडी भीती वाटते एकट्याने जायला," सासऱ्यांनी हळू आवाजात विचारलं. तिला ऑफिसमध्ये एक महत्त्वाचा कॉल होता, पण ती म्हणाली, "आपण जाऊया दोघंही." कार्यक्रम छोटा, पण सुंदर होता. सासऱ्यांना माईकवर बोलावलं गेलं. ते म्हणाले, "माझी सून माझं खऱ्या अर्थानं लेकरू आहे. मुलगा दूर आहे, पण ती आमच्यासाठी मुलगीच झाली आहे." श्रद्धा त्या क्षणी क्षणभर गहिवरली. सर्वांसमोर तिचं कौतुक झालं. पण त्याहून अधिक तिच्या प्रयत्नांचं कुणीतरी पावती दिली होती. दिवस सरत गेले. लहान-सहान प्रसंग येत गेले. कधी परीचे डबे विसरणं, कधी आरवचा प्रोजेक्ट मध्येच बंद होणं, कधी गॅस संपणं, कधी सासूबाईंच्या औषधांची वेळ चुकणं. पण श्रद्धा या सर्व गोष्टी अगदी संयमाने, नीटनेटकेपणाने आणि प्रेमाने हाताळण्याचा प्रयत्न करत होती. तिला ठाऊक होतं, या सगळ्या छोट्या लढाया आहेत, पण याच लढायांनी घरटं मजबूत होतं. एके दिवशी तिची कॉलेजची मैत्रीण माया भेटायला आली. दोघी वर्षांनंतर भेटल्या होत्या. मायाने विचारलं, "तू इतकं सगळं एकटीनं कसं करतेस गं?
मी असते तर कधीच मोडले असते." श्रद्धा हसली. तिच्या डोळ्यांत त्या क्षणी शांत झऱ्यासारखा आत्मविश्वास होता. "मोठं काही करत नाही माया. मी फक्त रोज घराचं एक पंख जपते, सगळं घर उडू नये म्हणून." रात्री मुलं झोपल्यावर श्रद्धा दिवा बंद करत होती. रोहितचा मेसेज आला, "तू म्हणजे खरंच सुपरवुमन आहेस. मला अभिमान आहे तुझा." तिने मोबाईल बाजूला ठेवला. पण मनात एक विचार उमटलाच, मी सुपरवुमन नाही. मी एक साधी स्त्री आहे. लढणारी, टिकणारी आणि प्रेम करणारी. त्या आठवड्याची सुरुवात अपेक्षेपेक्षा कठीण होती. रविवारी रात्री सासूबाईंना पुन्हा चक्कर आली. तिने धडपडत त्यांना उचललं. सासऱ्यांना हाक मारली. डॉक्टरांनी थोडे बदल केले औषधात. ती गोंधळून गेली होती. तरीही दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे ती उठली. नाश्ता, मुलांचा टिफिन, शाळेची तयारी, ऑफिसचं लॉगिन. पण या वेळेस तिचं मन शांत नव्हतं. शरीर थकलं होतंच, पण मन अधिक खोल कोसळलं होतं. दिवसभर कामात घोळ घालता घालता तिने लॅपटॉपवर काही चुकीची मेल्स पाठवल्या. बॉसने कॉल केला आणि थोड्या रागाने म्हणाली, "श्रद्धा, तू हलगर्जीपणा करते आहेस. तुला स्वतःला सावरायला हवं." ती गप्प झाली. हलगर्जीपणा हा शब्द तिच्या काळजाला टोचला. संध्याकाळी जेवण करताना आरव म्हणाला, "आई, तू विसरलीस, माझा ड्रॉइंग प्रोजेक्ट उद्या द्यायचा होता." ती चटकन उठली. त्याच्या ड्रॉइंग बुकमध्ये रंग भरू लागली. पण तिच्या डोळ्यांत पाणी होतं. "सॉरी रे राजा, आई विसरली." आरव गप्प झाला. पण त्याच्या लहानशा नजरेतली निराशा तिला गुदमरवून गेली. ती मनातल्या मनात स्वतःला दोष देत राहिली. रात्री सगळे झोपले. ती एकटी बाल्कनीत उभी होती. चांदणं फारसं स्पष्ट होतं, पण तिच्या डोक्यावर धुकं होतं. "मी कितीही करत असले तरी मी कमी पडते आहे," ती स्वतःशीच बोलली. आई म्हणून, सून म्हणून, पत्नी म्हणून, कर्मचारी म्हणून सगळीकडे अपुरी वाटते आहे. ती पहिल्यांदाच स्वतःच्या थकव्याची कबुली देत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सासूबाई उठल्या नाहीत वेळेवर. ताप आलेला. तिने डॉक्टरला फोन केला. काहीतरी व्हायरल इन्फेक्शन होतं. सासरेही काळजीत होते. परी अजून झोपली होती, पण तिला अचानक उलटी झाली. श्रद्धा एकाच वेळी दोन बेडरूममध्ये धावत होती. एकीकडे सासूबाई, दुसरीकडे परी. हॉलमध्ये कपडे पसरलेले राहिले होते. गॅसवर दूध उकळत होतं आणि आरव शाळेसाठी गणवेश शोधत होता. "आई, माझा टाय नाहीये. आई, मी शूज घालू? आई, मला पाणी पाहिजे." "श्रद्धा, थंडी जास्त आहे, पाय दुखतोय."
आई, उलटी येते आहे. तिला काही क्षण काहीच समजेनासं झालं. ती किचनमध्ये आली आणि अचानक डोळ्यांतून अश्रू उसळले. हातातलं पाणी गाळलं आणि ती तिथेच खुर्चीवर बसली. ती पुन्हा स्वतःशीच बोलली, "मी चुकीची आहे का? मी हे सगळं खूप चांगलं करत असेन असं मला वाटलं होतं. पण खरं तर मी सर्वांची अपेक्षा वाढवलीय. आता मी थांबले तर सगळं मोडेल." त्या दिवशी तिने ऑफिसला मेल केला, "मला अकल्पित रजा घ्यावी लागेल, कारण घरात वैयक्तिक अडचण आली आहे." ती मुलांसोबत बसून राहिली. परीला औषधं दिली. आरवच्या डब्यात नुसती पोळी-चटणी दिली. सासऱ्यांना गरम पाणी करून दिलं. पण स्वतःसाठी मात्र तिने काहीच केलं नाही. दुपारी थोडी शांतता मिळाली तेव्हा ती दिवाणावर डोळे मिटून पडली. तेवढ्यात फोन वाजला. रोहितचा व्हिडिओ कॉल होता. "श्रद्धा?" ती हलकेच हसली. चेहरा थकलेला, डोळे सुजलेले. "तू रडलीस का?" रोहितने विचारलं. ती गप्प. मग म्हणाली, "कधी रडले, कधी नाही, लक्षही राहत नाही. मी येतो काही दिवस." "नको, काम असणार तुझं." "काम राहील, तू मात्र नाही राहणार अशा थकव्याने," तो म्हणाला. ती पहिल्यांदा काहीच बोलली नाही. मग म्हणाली, "तू येशील तेव्हा मुलं खूश होतील. पण मला वाटतं, मला पण थोडी विश्रांती हवी आहे. मी तुझी जागा घेऊ शकत नाही, पण काहीतरी हलकं नक्की करू शकतो." ती एकटकपणे त्याच्या चेहऱ्याकडे पाहत राहिली. त्या रात्री ती विचार करत होती, आज मी थकले होते. आज मी हरले होते. पण उद्या मी पुन्हा उठेन. कारण घरटं हे नाजूक असलं तरी माझं आहे आणि मी त्यासाठी पुन्हा उभी राहीन. दुसऱ्या दिवशी सकाळी ती उठली. तीच ती, पण थोडी बदललेली. तिने घरातील सगळ्यांना सकाळीच एक वाक्य सांगितलं, "आजपासून स्वतःच्या कामाची जबाबदारी स्वतः वाटून घेणार आहोत." सासऱ्यांना वर्तमानपत्राचं स्वतः व्यवस्थित ठेवणे. स्वतःची औषधं वेळेवर घेणे. आरव आणि परीला कपडे घालणे, आपले स्वतःचे डबे, पोळी-भाजी भरणे शिकवलं. सासूबाईंना फळं चिरून ठेवायला सांगितलं. धुणे व भांडीसाठी बाई लावलेली. ती काहीही कारण देऊन खूप सुट्ट्या घेत होती. तिला बजावून सांगितलं की सुट्टी घ्यायची नाही. तिच्या आवाजात अजूनही कोमलता होती, पण आता त्यात स्पष्टता होती. दिवस पुढे सरकू लागले. लहानसहान गोष्टी आता ती स्वतःवर थोपवून घेत नव्हती. ती थोडं थांबत होती. थोडं श्वास घेत होती. संध्याकाळी ती स्वतःसाठी अर्धा तास ठेवायला लागली. गच्चीत एक कप चहा घेऊन. आरव तिच्यासोबत पत्ते खेळायचा. परी ओंजळीत फुलं घेऊन यायची. ती हसायला लागली होती, मनापासून.
शुभ्र पावसाची एक शांत सकाळ. श्रद्धा खिडकीजवळ उभी होती. बाहेर हलकासा पाऊस सुरू होता. आतून वाफाळलेला चहाचा कप हातात आणि मनात शांतता. अगदी काही महिन्यांपूर्वी हेच दृश्य तिच्यासाठी गोंधळ, थकवा आणि जबाबदाऱ्यांचं वजन घेऊन यायचं. पण आता काहीतरी बदललेलं होतं. आता ती शांत होती, सजग होती आणि महत्त्वाचं म्हणजे ती स्वतःला विसरत नव्हती. त्या आठवड्याच्या शेवटी रोहित परदेशातून भारतात परत आला होता. 3 आठवड्यांसाठी. एअरपोर्टवर त्याला पाहताच आरव पळत गेला. परीने त्याच्या पायाला मिठी मारली. पण जेव्हा त्याने श्रद्धाकडे पाहिलं, तेव्हा ती काही क्षण गप्प राहिली. ती त्याच्याकडे बघत हसली, पण डोळ्यांतून थोडं पाणी आलं. "खूप काही चुकवलं आहे ना मी?" रोहितने विचारलं. "नाही. तू जे काही केलंस तेही गरजेचं होतं. पण जे मी केलं त्याची किंमत कधी कधी लक्षात यायला हवी," ती शांतपणे म्हणाली. तो फक्त तिच्या हातात हात ठेवून म्हणाला, "माझं घरटं जपल्याबद्दल धन्यवाद." त्या दिवसापासून घरात थोडा वेगळाच गोडवा पसरला. श्रद्धाने बऱ्याच गोष्टी एकटीने सांभाळल्या होत्या. आता ती त्या गोष्टी वाटून द्यायला शिकत होती. रोहितने सकाळी मुलांच्या डब्यात हातभार लावायला सुरुवात केली. सासऱ्यांसोबत त्यांची मनमोकळी चर्चा व्हायला लागली. आणि आश्चर्य म्हणजे सासूबाई हसताना दिसायला लागल्या. घरात "तूच कर, मीच करते" अशा बोलण्यापेक्षा "आपण करू" असा सूर लागायला लागला होता. श्रद्धाच्या चेहऱ्यावर शांत विश्वास झळकत होता. एका दुपारी श्रद्धा आणि रोहित गच्चीवर बसले होते. मुलं आणि सासू-सासरे झोपी गेले होते. "मला काही सांगायचं आहे," ती म्हणाली. "बोल ना." "मी एक छोटी क्लास सुरू करायचं ठरवलं आहे. वर्किंग महिलांसाठी टाईम मॅनेजमेंट आणि मेंटल वेलनेसवर. माझ्या अनुभवावर आधारित." तो थोडा आश्चर्यचकित झाला. "वा, छान वाटतंय. पण तुला वेळ मिळेल का?" "वेळ हवा म्हणून तर सुरू करते आहे. इतरांसाठी मदत व्हावी असं वाटतंय." तो हसला. "माझी बायको आता इतर स्त्रियांनाही उभं करणार." "उभं नाही, फक्त त्यांना त्यांच्या घरट्याकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन द्यायला हवा," ती म्हणाली. क्लास सुरू होतो. श्रद्धाचा क्लास दर रविवारी संध्याकाळी व्हायला लागला. तिच्या पहिल्याच सत्राला 12 बायका आल्या. गृहिणी, वर्किंग, सासूबाई, तरुण मुली, सगळ्यांची काहीतरी हरवलेली ओळख. श्रद्धा म्हणाली, "आपण सगळ्या एका गोष्टीशी जोडलेल्या आहोत. आपण घर सांभाळतो, पण ते करताना स्वतःला विसरतो. हे घरटं जपताना आपण स्वतःही तितकंच महत्त्वाचे आहोत." त्या आठवड्यात एक महिला तिला म्हणाली, ताई, माझ्या नवऱ्याने पहिल्यांदा मला विचारलं की काय करायला आवडेल तुला? श्रद्धाने डोळे मिटले आणि मनात म्हटलं, हे घर आहे. हळूहळू बदलतंय, वाढतंय. एका संध्याकाळी परीने विचारलं, आई, तू माझ्यासोबत शाळेच्या प्रोजेक्टसाठी बोलू शकतेस का? विषय आहे माझं घर. श्रद्धा हसून म्हणाली, हो, नक्की. काय सांगायचं आहे? परीने बुक ओपन केलं. आत तिने चित्र काढलं होतं. एक घरटं. त्यात आई-बाबा, दादा, आजी-आजोबा आणि ती. चित्राखाली लिहिलं होतं, माझं घर हे घरटं आहे. माझी आई ती सांभाळते, पण आता आम्ही सगळे मिळून ते जपत आहोत. श्रद्धाच्या डोळ्यांत पाणी आलं. ती संध्याकाळ काहीशी वेगळी होती. पावसाचा जोर वाढलेला. आरव खोलीत अभ्यास करत होता. परी पुस्तकात गुंग. सासूबाई स्वेटर विणत होत्या आणि सासरे रेडिओवर गाणे ऐकत होते. श्रद्धा आणि रोहित खिडकीत उभे होते. दोघांनी चहा घेतलेला. हे सगळं एकत्र दिसतंय आता, रोहित म्हणाला. हो, आधी घर होतं, आता घरटं झालंय. कधी कधी वाटतं, तू किती मोठं काम केलंस. तो म्हणाला. रोज थोडं थोडं टिकवत राहिले. एकटीने नाही, पण हळूहळू सगळ्यांना सहभागी करत. तू माझी प्रेरणा आहेस, तो म्हणाला. ती हसली, पण हसण्यात आता थकव्याऐवजी समाधान होतं. आज तिचे मन शांत आहे. घरटं हे फक्त भिंती, छप्पर आणि माणसं नाहीत. ते त्यांच्यातील बंध समजून घेणं आणि एकमेकांसाठी उभं राहणं असतं. मी घर सांभाळलं नाही, तर फक्त ते मोडू दिलं नाही. आता हे घरटं माझं नाही, आपल्या सगळ्यांचं आहे. घरटं जपणारी ही कथा ही एका स्त्रीची नव्हे, तर प्रत्येक कुटुंबातल्या अनाप नायिकांची गोष्ट आहे, जी रोज न सांगता, न दाखवता घरांचं अस्तित्व टिकवत राहते. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.